मला खरंच पुन्हा एकदा जिंकून खूप भारी वाटतंय. मला खूप मज्जा आली. मला खरंच पुन्हा एकदा लहानपणीची आठवण झाली हो माझ्या. माझ्या आईने मला फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमध्ये एकदा सुई बनवलं होतं. सगळी मुलं यायची आणि माझ्यात धागा होऊन निघून जायची.
बाबा सांगा ना, मी काय करू आपल्यासाठी बाबा?
काही नको, माझ्याशी गप्पा मार.
बाबा कोण आहात आपण?
<laughs>
अच्छा, आणि आडनाव?
250 रुपये पाहिजे आहे, तुम्ही मला 250 रुपये देते आहे.
अरे मग 250 म्हणजे ए ए ए ए, तेच आहेत ते.
हा
हे 100, हे 100, हे 50, हे झाले 250.
नाही, मला 250 रुपये पाहिजे आहे, तुम्ही 250 रुपये देते आहे मला.
अरे यार मोरे, सांगा ना यार यांना.
आता ते 250 मागते तर 250 दे ना तिला.
हा.